मित्र, आज हनुमान जयंतीनिमित्त गुणवंडीचं जे मैदान होतं त्या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी पक्षा 8484 पप्पू पाटील कळस आणि बुट्टा ड्रायव्हर यांचा गणा ही जोडीने एक नंबर केलेला आहे. तर आपण आता पक्षा 8484च्या टीम आहे. अमर सेठ नमस्ते.
नमस्ते.
काय तुम्ही काय कुठल्या मैदानात गुलाल बाजूला सुटून देत नाही अजिबात?
नाही नाही, गुलालासाठीच आहे सगळं.
हा,
गुलालासाठीच आहे सगळं.
गुलालासाठीच आहे. पक्ष काय तुम्हाला गुलालापासून बाजूला जाऊन दिला?
पक्षा नाही, पक्षा कंटिन्यू गुलालाच राहतो बैल. दोन मैदान झाले होते इकडं तिकडं, पण आज त्याचं अस्तित्व होतं आणि भागातलं मैदान होतं बारामती तालुक्यातलं, तर पक्षानं सिद्ध करून दाखवलं मी पण एक पळणारा बैल आहे.
मी त्याचं संपूर्ण मैदान बघितलं तर गट सेमीपेक्षा फायनलला जोर भरला पक्ष.
हा बैल जसजसे फेरे होईल, गट थोडा स्लो काढतो, नंतर जसं जसं फेरे होईल तसा बैल गती लावतो.
हां,
तिसरा फेरा तर बैलचं स्पीड जास्तच असतं.
जास्त घेतलं शिवाय तास मधनं लागलं सेमीला कड कड होती.
हो, तास म्हणणं लागला. सेमीला कडने सेमी काढला आणि फायनलला 3 नंबर तासावरून पळाली गाडी.
हां, बरं. आजचं हे नियोजन कोणाच्या माइंडमध्ये आलं?
नियोजन तसं नानांना फोन आला होता, बुटाडा होता, बऱ्याच दिवसापासून चालू होतं ते, करायचं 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 म्हणलं.
बर,
आता गावाच्या शेजारी मैदान आहे, दोघांना त्यांना पण तिकडून तेवढंच आहे, ह्यांना पण तेवढं मध्येच आहे, म्हणून हे माझं नियोजन झालं.
हां, हां, म्हणून नियोजन.
हां,
तिन्ही फेर गाडी कोणी मारली?
आटील ड्रायव्हर तामकड.
आटील ड्रायव्हर. आणि तरी सुद्धा आटील ड्रायव्हर म्हणले की मुलाखत थांबायचं नाही. का वाटते सेट काय कॅमेरा समोर यायला लाजताय काय मग?
बोला.
हा, काय सांगताल आजच्या विजयाविषयी, काय सांगताल?
आजचा विजय म्हणजे तसं बारामती गावाशेजारचं म्हणजे बारामतीचाच बैल म्हणायला लागेल 84 84 पक्ष्या.
हा
त्यांनी आज सगळ्याची म्हणजे इज्जत बी राखली आणि मालकाची आणि गावाशेजारी त्यांनी त्यांनी एक नंबर करून दिलं.
हा,
त्याचा भरपूर म्हणजे त्याचा सहचा वाटा मोठा आहे.
आणि इथं गावाच्या असल्यामुळे सगळे जवळची मुलं आलेत.
गावचं त्यांचं बरं म्हणजे 5-50 पोरं त्यांचं टीम आली, आमची टीम आहे, त्यामुळे सगळी जवळच असल्यामुळं बैल पळायला आला म्हणून सगळी पोरं बी बघायला ती.
होय ना?
चांगल्या बोली.
बरं, आता अमर सेठ आपण कंटिन्यू बोलायला हाय मुलाखत होती, पण आता मला सांगा कुठल्या बैलाबरोबर पळायची इच्छा आहे तुमची?
बरं बरं. पक्षाची मथुर बरोबर
पक्षीच मथुर बरोबर. आता हे उन्हाळा संपला की ते होईल पूर्ण.
होईल ते कधीतरी. तो काय मथुर पण आपलाच बैल आहे.
मथुर पण आपलाच बैल आहे, आपलं दुरकरी अटल ड्रायव्हर तर आहे तर ते काय, आणि तुम्ही दोघं असल्यानंतर निश्चित होणारच आहे ते नियोजन.
हो हो. हां, ते नानांची स्वतःची इच्छा आहे, एक दिवस ती पळल गाडी.
हा, ते थोडस काय मला निलेश करायचं. निलेश, काय सांगशील आजच्या विजयाविषयी?
लावा ते लावा आधी बोला,
सांगा.
आणि
आजच्या विजयानंतर मी एकतर लय दिवसात आज मैदानाला आलोय.
हा
पहिलंच माझं मैदान या 2 महिन्यात, पण आज पक्षाने एक नंबर केला, खूप आनंद आहे.
हा.
पक्षावर आपला लय जीव आहे.
पक्षाचं मॅनेजर आहेत म्हणा, असं म्हणा येईल.
पक्षाचं
ओरिजिनल मालकाचं आणि बैलाचं मॅनेजर आहेत ही ओरिजिनल.
हा, 50% मालक आहे.
म्हणजे पक्ष म्हणजे आपला बैल असल्यासारखाच आहे पक्षाचं.
आता काय नानांच्या गावाशेजारी आणि तुमच्या गावाशेजारी पक्षाने आज प्रथम क्रमांक केला.
आपल्या ह्याच मैदानावर गेल्या वर्षी एक नंबर केला होता आपल्या घरच्या गाडीनं, बंड्या आणि वादळनं, आणि आज परत हिथंच एक नंबर केला, खूप आनंद आहे.
हा
माझं ही सासरवाडी आहे,
हा. मग सासरवाडची इज्जत राखली म्हणायचं.
इज्जत राखली.
बैलांनी
हा
हा
जेवायला लागतंय.
होय का?
हो, सगळ्यांना नेऊ की, काय अडचण नाही.
विषय थोडासा बरकटते. विजय विषय काय सांग?
विजयाविषयी म्हणजे सकाळी गट काढलेला आणि सेमी काढल्यावर 3 नंबर तास लागलं. मी म्हणलं 100% एक नंबर होणारच आज.
हा
आणि तसा पक्षा बैल असा पळतो पुढं तर त्याचा कुणीच म्हणजे असं कुठल्याच बैलाला पुढच्या रानात तर कमी पळत नाही. काय अडचणी फक्त येतात पायऱ्याविषयी, फक्त बैलाला बैल पुरला की बैल राहिलात फायनलला.
हा. अजून बी अडचण येते.
हा.
होय अमर शेठ, काय निलेश काय म्हणतो?
नाही नाही, इथं कसं आहे आता नंबरच्या कितीही पळणारा बैल असला, आज एक नंबर केला तरी दुसऱ्या दिवशी पायऱ्यासाठी प्रत्येकाला संघर्ष करावा लागतो इथं आज.
हा होय का?
किती मोठा बैल असला ना प्रत्येकाला इथं संघर्ष करायला लागतो.
म्हणजे हा संघर्ष हा काय?
आज एक नंबर केला तरी दुसऱ्या मैदानाला पायऱ्यासाठी संघर्षच करायला लागतो.
हा
किती पळणारा बैल असला तरी प्रत्येकासाठी गोष्ट आहेच, हे होतच आहे.
ते होत राहत.
बरं नाही तेवढा मग ते उद्या
हा पक्षाचा सिलसिला असाच कायम चालू राहू. आता आपण ह्या मुलाखतीमध्ये दुसरी आपल्या गणाभाऊचीच मुलाखत घ्यायची, तर आपण इथं थांबूया आणि शुभेच्छा असतील कायम गुलालासाठी.
धन्यवाद.
मित्र, हनुमान जयंतीनिमित्त गुणवडीचं मैदान झालं. त्या मैदानात प्रथम क्रमांकाचा मारकरी पक्ष 8484 त्याची आपण मुलाखत घेतली आणि हा गणाभाई. नमस्ते कुठं ड्रायव्हर.
नमस्ते.
प्रथमतः मला सांगा की तुमचं आणि पक्षाचा आणि गणाचा कसा पायरा झाला म्हणजे?
पक्षाचा आणि गणाचा पायरा मी नानाला मैदान पडल्या पडल्याच मागितलेला.
बर.
नाना म्हणलं एक दिवस आपण गाडी आणू मातीचं मैदान बघून.
हां
मग हे बारामतीचं मैदान पडलं की नानांना मी 2-3 मैदानात हाटाकलं, म्हणलं इथं आपण गाडी हाणू, 1-2 नंबर तरी करण, सक्सेस होईन.
हां हां.
ह्या हिशोबातच मग नाना म्हणलं गाडी हाणू आपण, ड्रायव्हर काय अडचण नाही, करू नियोजन.
म्हणजे तुम्हाला खात्री होती?
हा, खात्री होती म्हणून आपण त्या बैलावर आणि आपल्या बैलावर विश्वास देऊन ही पायरा जुळावला आपण.
आजच्या विजयाचं श्रेय कोणाला द्याल?
विजयाश्रेय म्हणजे बैलांना देऊन टाकू आम्ही आता, कारण त्यांना आपलं खाली मान करूनच दिली नाही ना, असा विषय आहे.
हां हां.
दोन्ही बैलांना मानतो, पक्षाला पण आणि गाणाला पण.
बरं, आता सेमीला कडला गाडी होती.
हां
हां, बाहेर हो, कडला काय गणाभाव कडला होता उघड्यावरती.
हो हो, उघड्यावरती. आमच्या बैला विश्वास होता, कारण तो कडनं पळतो, पब्लिकचा ठाम आहे, दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो. जरी कुण्या जरी बाहेरनं हुसकावलं तरी तो भेट नाही, तेवढाच जरी हुसकावला तर तेवढाच पळतो. त्याच्यामुळं आम्हाला काही टेन्शन नव्हतं.
हां,
त्याच्यामुळं आम्हाला
आज जेवढी गतिकाना आहे का ना बैलाला, त्याच्या डबल गतिकाना बाहेरनं लावतो ती.
होय का?
आतून जी पळतो.
कड लागल्यावर तर आम्हाला गॅरंटी फुल.
हां,
फक्त आतला बैलच आम्हाला का ना क्वालिटी पाहिजे कडने लागल्यावर. मग मारतो म्हणून मारणार कुणाची बी गाडी.
तो बी ठाम पाहिजे. होय ना?
हा, आणि आज बघितलं की तुम्ही कडने बी कसं झालं.
कडने बी गाडी चांगली पळाली आणि परत फायनलला मधलं तास लागलं, तीन तीन नंबर, तिथं काय मग काय
हा, खासियतच आहे त्याची.
आम्ही धरलेलं एक नंबर सुट्टा
पडायचं?
3 नंबर लागलं तिथंच ठरवलं एक नंबर आपलं.
करणार, एक नंबर आपण करणार, कारण गाडी आपली चढतच नाही ना इकडं तिकडं
होय ना?
ड्रायव्हर आहे
अजिबात.
हा, आणि आटील गाडीवरती.
त्यामुळं काय.
आणि आटीला होतं त्याच्यामुळे काही टेन्शनच नाही.
हो, उभा राहून ते आले हॉटेल ड्रायव्हर.
चला, गाणं आपल्याकडेच आहे, गुणावऱ्याला बुट्टा ड्रायव्हर गुणावर.
आता गाणं कुठं असतो? तुमच्याकडं. हां हां. आणि <clears throat> त्याचबरोबर आता मला सांगा, आता हा गाणं आता कितवा गुलाल आहे किंवा कंटिन्युटी?
गाणाचा आत्ता आपल्याकडे 1.5 महिने झाला आलेला आहे बैल.
हां,
हा बैल पुण्यात शेटचा आहे, प्रसाद काळ्यांचा आहे.
बर
त्यांना आणि चंपा शेटनं आपल्याकडे बैल सांभाळाय दिला.
बर.
मग ती पुण्याहून बैल इथं आपल्याकडं आला. 1.5 महिन्यात जवळजवळ एक 6 गुलाल झाले त्या बैलात.
6 गुलाल झालं.
6 गुलालमध्ये 3 तर एक नंबर झाल्यात.
हो का? बरं, एक नंबर कुठं कुठं ते सांगा मला.
पंढरपूरला एक नंबर केलता.
हां
परत दुसरं मैदान कुठं केलता आठवण आहे. परत इथं एक नंबर झाला, हुन्नरला 2 नंबर झालं.
हां हां.
परत इकडं कोरेगावच्या तिथं एक 4 नंबर झालं चित्र्याभर पळून.
म्हणजे गणाने नाराज केलं नाही.
नाराज केलं नाही.
नाराज नाही केलं त्याने.
आणि <clears throat> माझ्या मते असं आता ह्या 2 महिन्यात लक्षात ठेवा, तुमच्याकडे असलेले बैल माझ्या मते गणा आल्यानंतर गुलालाचा सिलसिला चालू झाला का?
गप. हां हां, गाना गाना मायब्या काकांचा पण, संदीप काकांचा मायब्या आहे.
हा,
हां
आणि ह्यो गाणं अख्खी गाडी मी पंढरपूरला आणली,
हां
घरचीच गाडी आणलेली,
अख्ख्या गाडीने घरच्याच गाडीने एक नंबर केलं.
हां
एक नंबर तिथं बी केलता आम्ही.
हां, आणि ह्यो परत आता औरंगाबाद संभाजीनगर तळेगावचा आणलाय, योगेश शेठचा आहे बघा तो,
हां. त्याचं
तो गुरु
गुरु गुरु
काय नाव आहे?
गुरु आहे,
गुरु.
संदीप काकाच्या गुरुबर आज होता तो.
त्याला आम्हाला जोड लागा ना.
बर, 2 गुरुची गाडी आणली आहे.
हा आज पण ती सीमेला कडन आल्यामुळं व्हायच कडच असती ना,
हा,
हां हां हां.
त्याच्यामुळं वाईट तकलीफ झाली.
ज्या त्या दिवसाचा ते नशीब असतं.
हां,
बरं, अजून आता काय सांगाल टीम विषयी आणि मला गणाविषयी थोडंसं माहिती सांगा. गणा म्हणजे कुठल्या खांदी पळतो, कसं काय?
गणा पब्लिक दोन्ही खांदे आतून बाहेरनं कुठून पण येऊन द्या, गणाव आम्ही नाराजच होत नाही.
हां हां
जिथं आम्हाला विश्वास लय गणाव.
डावीनं पळतो, उजवीनं पळतो.
हां.
दुसरी गोष्ट, सुट्टीला सगळ्यात महत्वाचं का असंच असं सोडायचं, उडी घेणं नाही काय नाही.
होय का? नुसतं बोट.
जसं आपण का नाही समजा असं पाऊल पुढं ठेवलं की गाणा नुसता असं माग, गाणा नुसता माग सरलाय का लगेच माग सरतो, ती त्याला ती सवयच आहे तसं.
हां,
त्यामुळे नाराज काय ना, पुढचा किती इद्रापणा करून द्या. आणि सगळ्यात महत्वाचा किती टॉपचा बैल गाड्यात असू द्या, फक्त का ना एवढंच त्याला का ना तोंड काढून बैल सोडायचा पुढं, शेवटपर्यंत बैल माग हटणार नाही, एवढी त्याची गॅरंटी आम्हाला लगेच.
होय ना? तुम्हाला गणाची होंडा गावली.
हा हो नकच गावली त्याची.
तुम्ही स्वतः चालक असताना, बरं आता मला बुटाचे सांगा की तुम्ही स्वतः चालक असताना म्हणजे <clears throat> तुम्ही आटील ड्रायव्हर गाडीवर बसले,
संदीप या तुम्ही. हां हां
का तर तुम्हाला माहित आहे की बाबा कुठला बैल कोणाला चालतोय आणि नियोजन तुम्ही करताय.
हां हां मला माहीत होतं, कारण पक्ष त्यांना पळतो आणि आपला बैल कुणाला पण पळतो, आपल्याला माहीत आहे.
हां हां हां
त्याच्यामुळे आपल्याला काय नाही, नाना म्हणलं अटील ड्रायव्हरला बसू द्या, काय टेन्शन नाही म्हणलं, असू द्या, काय नाही अडचण. आपण पण ड्रायव्हर आहे, आपण काय आपला गर्व दाखवत नाही.
हां,
त्यांना आणली तरी ती ती गाडी जाणार. बैल पळाला तर ड्रायव्हर काय करू शकतो?
<laughs> बरोबर.
बैल नाही पळाल्यावर काय उचलून मांडणार आहे का ती तरी महत्वाचं.
हां.
मग आटील ड्रायव्हर ती नाना म्हणलं आटील ड्रायव्हरला सांगितलं असू द्या, काय अडचण नाही म्हणलं, हाणून द्या म्हणलं तिन्ही फेरं.
शाबा यांची काय ओळख?
ही संदीप शेठ औरंगाबाद तळेगाव चिमण्याच्या गावचे, त्यांचा गुरु आपल्याकडे आणलाय पळवायला, यांचाच गुरु आहे.
हां, बर बर बर. आता हा जे गुरु म्हणताय ते तुम्ही ह्यांचा? बर बर. किती दिवस झाला तो गुरु आहे आपल्याकडे?
आता 8 दिवस झाला आपल्याकडं.
बर बर.
त्याचं पण सक्सेस झालं होतं पहिल्याच मैदानात, पण गट काढला अंतरानं सीमेला वाय थोडी लॉबी झाली, नाहीतर सीमी पण काढलेला आम्ही तिथं.
आता होईल, आता तुमच्या दावणीला आलाय म्हणल्यानंतर मग ते तुमच्या गुलाला सिलसिला चालू होणार.
आम्ही सक्सेस केल्याशिवाय सोडत नाही त्याला.
<laughs>
आम्ही 1-2 मध्ये तर पळवणार, नाहीतर मग आमच्या पद्धतीनं मग काय जर सक्सेस नाही झालं तर मग आपलं हाही जसं मग चालवायचं.
आता तुम्ही इथं प्रथम क्रमांक केला, तुम्हाला आठवण करून देतो.
हां हां
आता 3 तारखेला आसूचं श्रीकाळ भैरवनाथाच्या मैदान आहे, त्या मैदानात तुम्ही गेल्या वर्षीचा प्रथम क्रमांकात आला.
हो हो हो.
त्या मैदानासाठी काय तयारी?
तयारी आम्ही काय आहे तुम्हाला सांगू का, आम्ही आसूच्या मैदानात दुसरेच मी स्वतः गाडी आणून 1-2 नंबर करतो, पण आमची स्वतःच्या गाडीसाठी आम्ही लय प्रयत्न केलं आहे स्वतःची बैल राहावं म्हणून.
हां, बर.
यंदा पण आम्ही खचणार नाही, आम्ही यंदा पण फुल तयारीनं तिथं जाणार आहे की नंबरसाठीच जाणार आहे.
गेल्या वर्षी तुम्ही पप्पू पाटलाची गाडी चालक म्हणून नंबर केलेला आहे.
हो हो,
तरी हा गुलालाचा सिलसिला कायम राहावा आणि आसूच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा असतील प्रथम क्रमांकासाठी. आणि आता बराच उशीर झाला त्यामुळे आपण इथं थांबूया.
चालतंय चालतंय, ठीक.
धन्यवाद.